मराठी समूह व DeepSharan channel आयोजित स्पर्धेसाठी मी सौ सुजाता सुमित दोरगे माझा एक छोटासा लेख तुमच्यासमोर सादर करीत आहे. विषय यांचा करा पुन्हा चौरंग, शीर्षक कुस्करलेल्या कळ्या. स्त्री खरं तर निसर्गाने निर्माण केलेली एक सुंदर कलाकृती. आईच्या गर्भात असताना तिची आईशी नाळ जोडली जाते. आईशी जोडलेली ही नाळ तोडून जेव्हा ती या सुंदर जगात प्रवेश करते ना, तेव्हा मात्र ती एक नाजूकशी उमलू पाहणारी कळी असते. नंतर ही कळी उमलते, फुलते, रंगरूप आकार धारण करते. निसर्गातील जसे एखाद्या नाजूकशा कळीचे रंगीबेरंगी फुलात रूपांतर होते, तसेच वयात आलेल्या या मुलींचे असते. त्यांचे हळूहळू फुलात रूपांतर होणार असते. आई वडिलांच्या सुरक्षित कोशात वाढलेल्या या सुंदर कळ्या जेव्हा उंच आकाशात झेप घेऊ पाहतात, स्वतःचे अस्तित्व निर्माण करू पाहतात, तेव्हा मात्र समाजातील वाईट विकृतीच्या पुरुषांच्या नजरा त्यांचा घात करतात. दुष्ट प्रवृत्तीची ही गिधाडं उमलू पाहणाऱ्या या कळ्यांना सुंदर जग पाहण्याआधीच कुस्करून टाकतात. प्रत्येक आईने आपल्या मुलांना आता माँ जिजाऊप्रमाणे संस्कार आणि शिकवण देण्याची गरज निर्माण झाली आहे. मुलींना तुम्ही 7च्या आत घरात या असे म्हणण्यापेक्षा आपली मुले 7 नंतर बाहेर काय करतात हे बघण्याची जास्त गरज निर्माण झाली आहे. कुस्करलेल्या या कळ्यांसाठी फक्त बघ्याची भूमिका घेण्यापेक्षा किंवा मेणबत्ती घेऊन मूक मोर्चे काढण्यापेक्षा त्यांना योग्य न्याय मिळवून देण्यासाठी एकत्रित येऊन पुन्हा लढा देण्याची गरज निर्माण झाली आहे. राजे, तुम्ही परत या आया बहिणींच्या संरक्षणासाठी आणि या विकृत गिधाडांना चौरंग ही शिक्षा देण्यासाठी. पण शिवरायांना पुन्हा बोलवण्यापेक्षा आता समाजातील प्रत्येक स्त्रीने स्वतःच्या संरक्षणासाठी स्वतः ठामपणे उभे राहिले पाहिजे. न्यायव्यवस्था किंवा सरकार आपल्याला योग्य न्याय देईल याची वाट बघण्यापेक्षा समाजातील या विकृत गिधाडांना त्यांच्या चुकीची शिक्षा देण्यासाठी आऊ जिजाऊंच्या पावलावर पाऊल ठेवत पुन्हा एकदा झाशीची राणी होण्याची गरज निर्माण झाली आहे. झाशीच्या राणीने इंग्रजांविरुद्ध उगारलेली ती तलवार आता पुन्हा एकदा उगारा या विकृत गिधाडांच्या विरुद्ध. कुस्करलेली कळी होऊन जगण्यापेक्षा, कुस्करलेली कळी होऊन जगण्यापेक्षा पुन्हा एकदा फूल म्हणून जगायला शिका, पुन्हा एकदा फूल म्हणून जगायला शिका. धन्यवाद.